नमस्कार मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिकच्या परीक्षा मे आणि जून महिन्यामध्ये पार पडल्या. ह्या परीक्षा पार पडल्यानंतर या परीक्षेचे रिझल्ट लागण्यास सुरुवात झाली आहे. काही अभ्यासक्रमांचे रिझल्ट लागले आहेत, काही अभ्यासक्रमांचे रिझल्ट येत्या दोन चार दिवसामध्ये लागणार आहेत. तर हे रिझल्ट कशा प्रकारे आपण पाहू शकतो याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केलं तर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे Y C M O U आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली लिंक येते Y C M U dot digital university dot A C, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं होम पेज ओपन होईल. यामध्ये यावरच्या आडव्या टॅबमध्ये आपल्याला रिझल्ट नावाची एक इथं टॅब दिसते. रिझल्ट टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. रिझल्ट टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं काही सूचना येतील. तर आपल्याला मे आणि जून दोन हजार पंचवीस एक्झामिनेशनचा रिझल्ट पाहण्यासाठी एक्झाम इव्हेंट आठवणीनं मे जून दोन हजार पंचवीस हे सिलेक्ट करायचं आहे. तर रिझल्ट पाहण्यासाठी click here for online provisional रिझल्टवरती click करा. त्यानंतर आपल्यासमोर असं रिझल्ट ज्या ज्या अभ्यासक्रमाचे जाहीर झाले आहेत त्या त्या अभ्यासक्रमाचे रिझल्ट इथं पाहायला मिळतील. तर इथं आपण बघू शकतो बी एचा रिझल्ट अजून जाहीर झालेला नाही. प्लीज वेटचं पुढे आपल्याला टॅब दिसते. ज्या अभ्यासक्रमाचे रिझल्ट जाहीर झाले आहेत त्याच्यासमोर आपल्याला क्लिक हिअरची टॅब दिसून येते. इथं आपण बघू शकता क्लिक हिअरची टॅब आहे या प्रमाणपत्र शिक्षणक्रम, मूलभूत शिक्षणक्रम अभ्यासक्रमाच्या समोर. त्याचबरोबर इथं एम एस सी इन केमिस्ट्रीच्या समोरसुद्धा आपल्याला क्लिक हिअरची टॅब ओपन आहे. म्हणजे या अभ्यासक्रमांचे रिझल्ट जाहीर झाले आहेत. बाकीच्या अभ्यासक्रमांचे रिझल्ट हे काही या आठवड्याभरामध्ये जाहीर होण्याची शक्यता आहे. आता आपल्याला रिझल्ट पाहण्यासाठी क्लिक here या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कोणत्या अभ्यासक्रमाचा रिझल्ट पाहण्याची हीच प्रोसेस आहे. आपल्या अभ्यासक्रमाचा रिझल्ट जाहीर झाल्यानंतर अशा प्रकारे क्लिक हिअरवरती क्लिक करा. त्यानंतर इथं सर्वात महत्त्वाचं एक्झाम इव्हेंट सिलेक्ट करताना मे जून दोन हजार पंचवीस करायचं आहे, कारण आपल्याला आत्ता झालेल्या परीक्षेचा रिझल्ट पाहायचा आहे. जर यापूर्वीचा पाहायचा असेल तर त्या तो जो एक्झाम इव्हेंट आहे तो एक्झाम इव्हेंट सिलेक्ट करणे आवश्यक असते. हे केल्यानंतर आपल्या इथं आपला जो पी आर एन नंबर आहे तो पी आर एन नंबर भरायचा आहे आणि त्यानंतर इथं जो वर अक्षर दिसतात ते captcha code S F C I S हे जे अक्षर आहेत ते अक्षर इथं भरायचे आहेत आणि संपूर्ण माहिती भरल्यानंतर सर्च या टॅबवरती क्लिक करायचं आहे. सर्च टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या ज्या अभ्यासक्रम आणि रिझल्टच्या डिटेल्स येतील त्यावरती व्ह्यू रिझल्टवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपलं जे मार्कलिस्ट आहे ते मार्कलिस्ट ओपन होईल. ते आपण आपल्या फोनमध्ये डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण आपला जो रिझल्ट आहे तो रिझल्ट पाहू शकतो. धन्यवाद.